आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदार आठ टक्के मतदान जे आहे ते विधानसभेच्या निवडणुकीत वाढलेलं होतं त्या संदर्भात आता पने है, आता पूर्णपणे इलेक्शन कमिशनकडनं चर्चेसाठीच आव्हान जे आहे ते राहुल गांधी यांना पण देण्यात आलं मला असं वाटतं जर इलेक्शन कमिशननी चर्चेला बोलवलं असेल तर त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे आणि शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चेतूनच मार्ग निघतात त्याच्यामुळे त्याची चर्चा व्हावी आणि चर्चा झाल्यावर जे काही सत्य आहे ते बाहेर येईल निवडणुकीमध्ये हायकोर्टात पिटिशन टाकली की अचानक पद्धतीने संख्येत जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे आहेत त्याची चर्चा संसदेत ही व्हावी म्हणजे पारदर्शक कारभार व्हावा आणि परत या गोष्ट घटना होऊ नये याच्यात पुढे चेक्स अँड बॅलन्सेस कसे होऊ शकतात त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि एकच चिंताजनक गोष्ट मला आता वाटते की जो डेटा तीन का चार महिन्यातच डिस्ट्रॉय होणार आहे आजकालच्या जगात जिथे एवढे डेटा सेंटर्स आहेत प्लस सारखी यंत्रणा आहे ए आयचं एवढं मोठं आज तंत्रज्ञानात एवढे क्रांती होते त्याच्यामुळे डेटा स्टोअर करायला काय फार अडचण नाही आता विधानसभा एकतर आमच्या इथ आमच्या कोर्टात खूप केसेस चाललेल्या आहेत म्हणजे एकतर आमची पक्षाची केस चालली आहे सिंबलची केस चालली आहे त्याच्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वेल्ल्यामध्ये जे पैसे सापडले ती केस चाललेली आहे त्याच्यानंतर आमचे अनेक कॅन्डिडेट्स आहेत ज्यांना असं वाटतं की त्यांच्यावर अन्याय झाला आणि डेटा ड्रिव्हन आहे हा फक्त खोटा आरोप नाही अशा बऱ्याच केसेस आमच्या कोर्टात आता आहेत मला वाटतं जी, जी काही चर्चा व्हावी ती पारदर्शक व्हावी आणि ती डेटा ड्रिव्हन असावी त्याच्यामुळे जो काही डेटा दोन्ही बाजूचा असेल त्याच्यावर पारदर्शक चर्चा व्हावी म्हणजे एकदा जे काय होईल त्या विषयाचा सोक्ष मोक्ष होऊन तो विषय कुठल्या पद्धतीने जाईल तो लॉजिकल कन्क्लुजनला गेला पाहिजे अशी माझी आग्रहाची भूमिका आणि जर मला असं वाटतं ते सारखं आहे जर आपण पेपर व्यवस्थित लिहिला असेल तर आपल्याला रिचेकिंगला काहीच हरकत आहे ना राज्य सरकारने महिनाभराची मुदत वाढ त्यामुळे मुंबई ठाणे नवी मुंबई राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेच्या माझी इलेक्शन कमिशनला एवढीच विनम्र विनंती आहे की जे काय होईल ते पारदर्शकपणे व्हावं म्हणजे जे, जे वॉर्डची रचना आहे ती पारदर्शकपणे वन साईज फिट्स ऑल झाली पाहिजे कुणाच्याही राजकीय मनमर्जीनी वॉर्ड होऊ नये हे इलेक्शन आहे हे पारदर्शकपणे संविधानाच्या नियम कायद्याप्रमाणे कारण का हा देश कुठल्याही व्यक्तीच्या मनमर्जीनी चालता कामा नये तो पारदर्शकपणे संविधानानीच चालला पाहिजे त्यामुळे जे, जे काही नियम कायदे आहेत ते सगळ्यांना समान म्हणजे आमच्यापासून सगळ्यांना समानच असले पाहिजेत आणि जी काही वॉर्ड रचना असेल त्याचा एक स्टँडर्डाइज फॉर्म्युला असला पाहिजे आणि त्याच फॉर्म्युलानी संपूर्ण राज्यात पारदर्शकपणे त्या झाल्या पाहिजेत मला काय आश्चर्य है वाटत नाही मी तुम्हाला पहिली ज्यावेळेस ऑर्डर आली तेव्हाच म्हणत होते की म्हणजे माझे तर सहकारी प्रशांत जगताप हे तर कधीपासून म्हणत आहेत की पुढच्या वर्षीशिवाय इलेक्शन होणार नाही त्यामुळे मला काय आश्चर्य ह्याच्यात वाटत नाही तुम्ही आमच्या सहा दरवेळी सहा महिन्याच्या प्रेस कॉन्फरन्सेस काढून बघा आम्ही जे जे आरोप मी म्हणणार नाही जे जे स्पष्टपणे आम्ही भूमिका मांडलेली आहे ती भूमिका सहा महिन्यांनी खरी होती मला असं वाटतं आज कॅबिनेट आहे मला असं वाटतं काली एक चर्चा वर्षा बंगल्यावर झाली असं आज वर्तमानपत्रातही आलं आहे तुमच्याही चॅनल्समध्ये दाखवलं शिक्षण हा अतिशय गंभीर विषय ती काय फक्त बातमी किंवा एक विषय ज्याच्यावर आम्ही विरोधक आहोत म्हणून आम्ही टीका करत बसावं असा नाही हा अतिशय गंभीर विषय आपल्या सगळ्यांच्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळे न्यू एज्युकेशन पॉलिसी हे शिक्षण सोपं करण्यासाठी होती अवघड नाही इन्क्लुझिव्ह एज्युकेशन डिव्हर्सिटी इन एज्यु असे अनेक नवीन ज्या घटना आहेत मग स्कॅन्डिनेवियामध्ये असलेलं शिक्षण असेल अनेक परदेशातले मॉडेल असतील काही भारतातले यशस्वी मॉडेल म्हणजे अनेक जिल्हा परिषदच्या शाळा आहेत ज्याच्याकडे अतिशय चांगले यशस्वी मॉडेल्स आहेत तर का नाही त्या सगळ्या प्रक्रियेतून ज्या काही बेस्ट प्रॅक्टिसेस असतील त्या सगळ्या घ्याव्या आणि त्या पद्धतीने शिक्षण तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन हा निर्णय घ्यावा याच्यात आम्ही शिक सगळे शिक्षणतज्ञ नाही शिक्षण तज्ज्ञांना घ्या आणि मी स्वतः एस एस सीमध्ये शिकलेले आहे तर दोन भाषा या एस एस सीमध्ये आहेत पहिली ते चौथी ह्याच्यात बदल आणण्याचं कारण काय त्याला काहीतरी का डेटा एव्हिडन्स पाहिजे ना आता कोणाची मनमर्जी लागली म्हणून चला आता हे बदला असं होत नाही आणि मला एक चिंता वाटते ज्याबद्दल मी माननीय दादा भुसेजींना वेळही मागितली आहे की एका वर्तमानपत्रात अशी बातमी आली होती की हे तिसरी भाषा जी शिकवणार आहे त्याच्यामुळे जो फायनान्शियल लोड येणार आहे त्याच्यामुळे स्पोर्ट्स आणि ड्रॉईंग टीचर हे कमी करणार आहे असं वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे त्याच्यामुळे जरूर त्यांना जे काही निर्णय घ्यायचा आहे ते घ्यावा पण नवीन काही बदल करत असताना तुम्ही स्पोर्ट्स टीचर आणि ड्रॉइंग टीचर जर कमी करणार असेल तर हा योग्य नाही त्याच्यामुळे ह्याच्यासाठी मी क्लॅरिफिकेशन मागण्यासाठी दादा भुसेंची वेळ मागितली आदरणीय पवारसाहेब परवा ऑलरेडी त्याच्यावर बोललेले आहेत त्याच्यामुळे मला माझं म्हणणे कशाची अशा पद्धतीची सक्ती करणं अयोग्य आहे पालक ठरवतील त्यांच्या मुलांना कशी सक्ती द्यायची सरकार नाही ठरवणार कशाची सक्ती करायची चांगली गोष्ट आहे जे कोणी लोकांनी मतदान केलंय या पॅनलला शुभेच्छा असं ना मी एवढं सहकार चळवळीच्या इलेक्शन मध्ये आम्ही एवढं लक्ष घालत नाही हो जे पॅनल निवडून येतं त्याला ताकतीने आम्ही मदत करतो संपूर्ण महाराष्ट्रात या सक्तीच्या सरकार हिंदी एक करून मागे गेल्यासारखं वाटताय का कारण काल हिंदी चौकदारीच्या दृष्टीमध्ये आत्ता शासन म्हणताय की आम्ही ज्या सरकारचा विरोध आहे त्या सगळ्यांशी चर्चा करू आणि त्यानंतरच अंतिम निर्णय करू आधी नोटिफिकेशन काढायचं पुस्तकं छापायची ना मी शिक्षणाला खूप सिरियसली घेते त्याच्यात राजकारण पक्ष ह्याची मतांपेक्षा तज्ज्ञांची काय मतं आहेत कारण का ह्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे तो काय कुणाच्या तरी इलेक्शनमध्ये मी मी अडकत नाही आणि माझं स्वतःचं मत आहे सरकार कुणाचंही असू दे काही विषय आहेत ज्याच्यात राजकारण आणू नये आणि तज्ज्ञांनी त्याच्यात त्यांचं मार्गदर्शन कुठल्याही सरकारने घ्यावं काल अंकुश काकडेंनी ह्याच्यात पक्षाची भूमिका स्पष्ट केलेली आहे आय डोंट हॅव अव्ह यू कशी आता कॅबिनेट घ्यायची तो माननीय मुख्यमंत्र्यांचा प्रश्न आहे माझा पार्लमेंट तर किती वर्ष झालं आम्ही ई आहोत ई पार्लमेंट किती वर्ष झाले आम्ही आहोत आमचं आता अटेंडन्स आमचं सगळं पार्लमेंटमध्ये गेले अनेक वर्ष आमचं ई आहे ई पार्लमेंट पार्ट ऑफ पार्ट ऑफ डेव्हलपमेंट बहुत दुनिया में आज जो हो रहा है बहुत चिंता की बात है और मेरे ख्याल से एम हो और माननीय प्रधानमंत्री जी ने डीएस्केशन के बारे में जो कहा है और प्रेसिडेंट ट्रंप ने भी वैसे कहा है ऐसी सब न्यूज अभी आ रही है सो आज जियो पॉलिटिकली जो इंस्टेबिलिटी हो रही है वो बहुत चिंताजनक है सबकी एक ही भावना है डीएस्केलेट सब जगह से डीएसकेलेषन का ही सबका सुझाव आ रहा है ये तो होगा ही ना ऑयल होगा ऑलवेज इंपैक्ट एनी वॉर हैज इंटरनेशनल रेपरकशन वो तो होता ही है ना इट इज ऑब्वियस ख्याल से एम ई ए विल मेक अ क्लियर स्टेटमेंट ना ये नेशनल सिक्योरिटी के इश्यूज़ है इस पे एम ई ए का स्टेटमेंट आएगा क्योंकि ये न्यूज चैनल और आप और मेरी की चर्चा नहीं है बहुत सीरियस चर्चा होती है और मेरे ख्याल से इस पे एम ई ए जवाब दे तो ज़्यादा ठीक होगा बीजेपी नहीं कर रही है अंकुश काकड़े जी ने एन सी का ऑफिशियल स्टेटमेंट कर दिया कल ही कर दिया मेरे ख्याल से इसका जवाब इलेक्शन कमीशन ने देना चाहिए इलेक्शन कमीशन क्या कहती है देखते लेट्स वेट। एक कांग्रेस पार्टी एक दो बार जा चुकी है इलेक्शन कमीशन उन्होंने मांग भी की थी जो डॉक्यूमेंट्स मांगे थे वो मिले नहीं थे ऐसे कांग्रेस पार्टी ने मुझे खुद कहा था हम अम, हमने सारे इश्यूज रेज किए हुए हैं हम रिप्लाई की मांग कर रहे हैं अभी रिप्लाई आया नहीं हमें वो नहीं मुझे पता हमने कई इश्यूज रेज किए हुए हैं हम इंतजार में है कि हमें जवाब आएगा एक दिन चिट्ठी आएगी सवाल होगा। में से हाँ और तो भी नहीं मेरे ख्याल तो से एनालाइज करना चाहिए अगर कि वोट कितने बढ़े कम हुए इसका सबका एनालिसिस करना पड़ेगा आदरणीय पवार साहब ने पिछले हफ्ते ही किया था कि कोई भी ये कंपल्शन नहीं होना चाहिए ऐसा स्टेटमेंट उन्होंने ऑलरेडी एक हफ्ते पहले कर चुके हैं मुझे नहीं पता मैंने पढ़ा नहीं पेपर में तो मैं नहीं जानती मेरे ख्याल से ये एमई ए के इश्यूज है बड़े सेंसिटिव है नेशनल सिक्योरिटी के इश्यूज है एमई ए इस पर विस्तार पे स्टेटमेंट करेगी अभी देखो मैं जब आरोप करती हूँ तो हमेशा डेटा ड्रिवन करती हूँ तो मैं कभी भी एक तो पहले किसी पे आरोप नहीं करती और करती हूँ तो डेटा ड्रिवन करती हूँ तो एक बार थोड़ा सा डेटा होमवर्क और कर ले उसके बाद बात करेंगे इसके। थैंक यू वेरी मच थैंक यू थैंक यू